veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
धामणगाव शहरात जटाधारी कावड यात्रेचं आगमन व भव्य स्वागत धामणगाव शहरात झाले. शिवभक्तीमध्ये लीन कौंडण्यपूर मार्गे शहरात आलेल्या जटाधारी कावड यात्रेचं आज धामणगाव रेल्वे शहरात आगमन झालं. या कावड यात्रेत लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी उपस्थिती दर्शवल्यानं शहरातील वातावरण शिवमय झालं होतं. दरवर्षीप्रमाणे यंदाही जटाधारी कावड यात्रा आयोजन समितीतर्फे कावड यात्रा काढण्यात आली. या प्रवासात कौंडण्यपूरहून कावड घेऊन काव कावधरी निघते व शहरातील सराफ पार्क येथील शंकराच्या मूर्तीला जल अर्पण करावे. आज पहाटे कौंडण्यपूर येथून निघालेली कावड यात्रा धामणगाव शहरात दाखल होताच कावड यात्रा पाहण्यासाठी हजारो भाविक जय भोले सी हर हर महादेवाचा जयघोष करत कावड यात्रेत सामील झाले. या कावड यात्रेत लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी आपली उपस्थिती दर्शवली आहे.